शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. नाशिक शहरातील बऱ्याच भूखंडांच्या संदर्भात नाशिक शहर पोलीस ॲक्शन मोडवर आलेल्याचं दिसून येत आहे. याचंच उदाहरण म्हणून आज मखमलाबाद परिसरातील भूखंड बळकवणाऱ्या भूमाफियांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात तीन डॉक्टर्स तसेच दोन सहाय्यक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच संदर्भात अनुसूचित जाती जमातीतील महिला भारती प्रकाश अहिरे यांचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला सविस्तर माहिती दिली आहे. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
सविस्तर माहिती द्या.
सदरची आजची जी फिर्याद आहे ही नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर चारशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये दाखल करण्यात आली. सदर प्रकरणामध्ये काही भूमाफिया जे आहेत त्यांनी अ, भारती प्रकाश अहिरे नावाच्या ज्या काही अ, अनुसूचित जातीच्या महिला होत्या, या महिलेचा एक प्लॉट जो होता बनावट कागदपत्र तयार करून त्या जागी बोगस महिला उभी करून असल्या प्रकारचे दस्त सब रजिस्ट्रार नाशिक रोड यांच्याकडे नोंदणीकृत करून सदरचा भूखंड हडपण्याकरिता त्यांनी प्रयत्न केलेला होता. सदरचा प्रयत्न त्यांचा फसलेला असून आम्ही नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याआधी वरिष्ठ पोलीस अ, वरिष्ठ पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज केला. तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने सदर पीडित महिलेच्या अ, तक्रारीवर कॉग्निझन्स घेऊन अ, मान्य नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गिरी साहेब यांनी त्याच्यावर तात्काळ आज रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. व सदर गुन्ह्यामध्ये आज रोजी पाच आरोपी करण्यात आलेले आहे.
पाच आरोपी
करण्यात आलेले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.